नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 27 september. जे काही वादळ बंगालच्या उपसागरामधून येत आहे याचा केंद्रबिंदू आपण स्क्रीनवर बघू शकता. विदर्भ, पूर्व विदर्भाच्या आसपासच्या परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे. याची तीव्रता आहे ती काही प्रमाणात वाढलेली बघायला मिळत आहे. त्यामुळे आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यांना अलर्ट आहे. खूप जबरदस्त पाऊस काही भागांमध्ये होण्याची शक्यता आहे. आपण या व्हिडिओमध्ये आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, हे जे वादळ आहे याचा केंद्रबिंदू कोणत्या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे, संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत याचा केंद्रबिंदू कोणत्या भागाकडे जाण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल दररोजप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता यातल्या बहुतांश भागामध्ये पाऊस चालू आहे, तर काही भागांमध्ये आणखी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आता सध्या नागपूर, नागपूरचा आसपासचा परिसर, गोंदिया, भंडारा या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. बऱ्याच ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस देखील चालू आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी सर्वदूर पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. आता लगेच दुपारी या भागांना अलर्ट आहे. त्यामध्ये अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांमध्ये भाग बदलत जोरदार पाऊस, ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे देखील वाहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच संपूर्ण अमरावती विभाग या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. काही भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळत आहे, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस देखील बघायला मिळत आहे. दुपारी आणि दुपारनंतर दक्षिण कोकण आणि त्या लगतचा जो परिसर आहे या परिसराला देखील अलर्ट आहे. मोठ्या प्रमाणात आपल्याला बाष्पयुक्त वारे या भागातून जाताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये सांगलीचा दक्षिण भाग, कोडोली, राजापूर, इकडे सावंतवाडी या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. या कमी दाबाची तीव्रता अरबी समुद्राकडे येता येता किंवा पश्चिमेकडे सरकत असताना हळूहळू कमी जरी होणार असली तरी पण हा कमी दाब मोठ्या प्रमाणातून बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून महाराष्ट्राकडे ओढून घेत आहे. त्यामुळे जबरदस्त पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. संध्याकाळपर्यंत उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात देखील सर्व भागांमध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन बहुतांश भागामध्ये पाऊस बघायला मिळेल. उत्तर भागामध्ये पावसाचा जोर आहे ते बहुतांश भागामध्ये जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राचा नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच अमरावती विभागाचा जवळजवळ संपूर्ण परिसर, नागपूर विभागाचा नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या पट्ट्यामध्ये बहुतांश ठिकाणी संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. तर इतरत्र बहुतांश राज्यामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. दक्षिण भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत मध्य महाराष्ट्र जसं की नाशिक विभाग, अहिल्यानगर, उत्तर महाराष्ट्र, पुणे विभागाचा पुणे जिल्हा तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. रात्री मध्यरात्री या परिसराला अलर्ट आहे. काही भागांमध्ये अतिवृष्टी देखील या कमी दाबामुळे होऊ शकते. त्यामध्ये नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढणार आहे. अहिल्यानगरमध्ये तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड, जालन्यामध्ये देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर लगतचा पुणे विभाग तसेच पुणे जिल्हा तसेच सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये देखील काही परिसरामध्ये खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.